नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, विशेष करून या एच एफ गाईमध्ये मास्टायटिस नावाचा जो आजार आहे तो ऐंशी ते नव्वद टक्के गायींना कधी ना कधी होतच असतो. पण त्यामधील पन्नास ते साठ टक्के गाईचे दूध हे एका झटक्यात निम्म्यावर येते किंवा त्यापेक्षा कमी येते. मग अशी कंडिशन कोणत्या कारणाने येते आणि आपण अशा वेळेस काय प्रिकॉशन घ्यावी म्हणजे आपल्या गाईचे दूध मस्टायटिस झाल्यावर सुद्धा कमी होऊ नये आणि कमी जरी झाले तर लगेच रुटीनप्रमाणे कसे वाढ वाढावे याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे इथून असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. मित्रांनो, आपल्या गाईला मस्टायटिस झाल्यावर तिचे दूध कमी येण्याचे कारण म्हणजे ज्यावेळेस तिला मस्टायटिस होतो त्यावेळेस ऑन the spot त्यावर योग्य तो उपचार होत नाही. म्हणजे मस्टायटिसची सुरुवात झाल्यावर लगेच आपण डॉक्टरांना बोलवत नाही. ज्यावेळेस गाईच्या सडामधून पाणी येण्यास सुरुवात होते त्यावेळेस डॉक्टरांना बोलावतो, पण त्यावेळेस वेळ निघून गेलेली असते. म्हणून मास्टायटिस झाल्यावर लगेच उपचार करून घ्यावे हे महत्त्वाचे कारण असते गाईचे दूध कमी येण्याचे. त्यानंतर दुसरे कारण म्हणजे समजा तुम्ही गाय तुमच्या गाईला मस्टायटिस झाल्यानंतर जे मस्टायटिसची ट्रीटमेंट लगेच केली तरीसुद्धा गाईचे दूध एका सडातून किंवा पूर्ण कासेमधून कमी का येते? कारण आपण ज्या डॉक्टरांकडून उपचार केलेला असतो त्या डॉक्टरांनी जे इंजेक्शन दिलेले असतात त्यामध्ये एखादं हायर अँटीबायोटिक त्यांनी वापरलेलं असतं, कारण स्टेजच्या पुढे गेलेला असतो मस्टायटिस, त्यामुळे त्यांनी हायर अँटीबायोटिकचा वापर केलेला असतो. त्याचबरोबर एखाद्या स्टेरॉइडचा सुद्धा वापर केलेला असतो, त्यामुळे सुद्धा आपल्या गाईचे दूध कमी येऊ शकते. माझा सांगण्याचा उद्देश तुमच्या डॉक्टरांनी चुकीची ट्रीटमेंट केली असं नाही, पण शक्यतो मस्टायटिससाठी अनुभवी डॉक्टरांकडून उपचार करावे, कारण योग्य कंडिशन बघून त्यांच्या अनुभवाने ते योग्य त्या अँटीबायोटिक्सचा वापर करतात. कारण काय होते की आपल्या गाईला मस्टायटिस झाल्यावर आपण डॉक्टरांना बोलावतो आणि त्यांनी उपचार केले म्हणजे आपले काम संपले असे आपल्याला वाटते, पण तसे करणे चुकीचे आहे मित्रांनो. ज्यावेळेस तुमच्या गाईवर तुमचे डॉक्टर उपचार करतात त्यावेळेस आपण लक्ष दिले पाहिजे की ते डॉक्टर कोणते इंजेक्शन देत आहेत. तुमच्या लक्षात नाही आले तर त्यांना विचारा की हे जे इंजेक्शन देत आहे ते कोणते इंजेक्शन आहे, ते काय काम करते, त्याचा इंजेक्शनचा डोस किती आहे, याची पूर्ण माहिती तुम्हाला असले पाहिजे. आता तुमच्या गाईला मस्टायटिस झाल्यावर तात्काळ उपाय करूनसुद्धा दूध कमी होण्याचे दुसरे कारण म्हणजे त्या गाईला एखादा हायर अँटीबायोटिक दिलेले असते, त्यामुळे सुद्धा ते ट्रेसमध्ये जाऊ शकते. किंवा एखादे स्टेरॉइड म्हणजे आता तुम्ही बघत आहात डेक्झा किंवा आयसोफ्लोड, त्याचबरोबर प्रेडनिसोलिन आता जे स्क्रीनवर बघत आहात यासारख्या एखाद्या स्टेरॉइडचा वापर केल्यावर सुद्धा दूध कमी येऊ शकते. मित्रांनो, तुम्ही जी स्टेरॉइड आता ही जी इंजेक्शने बघत आहात, डेक्झा असेल, आयसोफ्लूड असेल किंवा प्रेडनिसोलिन असेल, याचा वापर गाईच्या कासेची सूज आल्यावर खूप मोठ्या प्रमाणात आपले जे डॉक्टर असतात ते करतात मस्टायटिसमध्ये. यामुळे काय होते की गाईच्या कासेला सूज आलेली ती कमी होते, पण तिचे दूधसुद्धा कमी होते. त्यामुळे याचा वापर शक्यतो आपल्या डॉक्टरांना करू देऊ नका. आपल्या गाईला मस्टायटिस झाल्यावर तिला एकदम सेफ्टी आणि एक ब्रँडेड कंपनीचीच अँटीबायोटिक्स वापर करा. एखाद्या लोकल कंपनीचे अँटीबायोटिक्स वापरू नका. आता एमसेप्ट असेल, सेफेव्हॅरोजन असेल, ॲमॉक्सिसिलिन सल्फॅक्टम असेल, यासारखी जी औषधे आहेत हे कंटेन्स असणारी ती चांगल्या ब्रँडेड कंपनीचीच अँटीबायोटिक्स वापरावे. असे जर ब्रॅ ब्रँडेड कंपनीची औषधे जर वापरले तर गाईचे दूध कमी येण्याची समस्या फार कमी केसमध्ये आपल्याला बघायला मिळते. आणि या अँटीबायोटिक्ससोबत सपोर्टिव्ह म्हणून आणखीन काही औषधाचा वापर आपल्याला करावा लागतो. तर या सपोर्टिव्ह औषधाचा वापर केला तर आपण जे हायर अँटीबायोटिक किंवा हे जे दिलेले इंजेक्शन आहे त्याचा ट्रेस आपल्या गाईवर येणार नाही. मित्रांनो, आपल्या गाईला मस्टायटिस झाल्यावर कोणत्या प्रकारचा मस्टायटिस आहे त्यानुसार आपण अँटीबायोटिक्स देतो. त्याच्यासोबत आपण बेलामाईल या इंजेक्शनचा वापर उपचारादरम्यान करणे खूप आव फायद्याचे ठरते, कारण आपण वेगवेगळे औषधे वापरतो, त्याचा ताण आपल्या गाईच्या शरीरावर येतो, त्यामुळे ती वैरण खात नाही. म्हणून हे बेलामाईल इंजेक्शन गाईचे लिव्हरवर जे ट्रेस येतो ते येऊ देत नाही. याच्या वापराने गाईला ताकद येते, ती चारा पाणी व्यवस्थित खाते, त्यामुळे गाईचे दूध कमी येत नाही. म्हणून या दोन्हीपैकी म्हणजे बेलामाईल असेल किंवा ट्रायब्यूट असेल तर या शक्यतो बेलामाईल इंजेक्शनचा वापर मस्टायटिस झाल्यावर सपोर्टिव्ह म्हणून करावा. मित्रांनो, आपल्या गाईला मस्टायटिस झाल्यानंतर तिचे दूध कमी येण्याचे कारण म्हणजे तिचे काशेवर जे एकदम ताण येतो, तिचे जे कॅल्शियम असते ते कमी होते आणि हे सुद्धा असू शकतो. त्यामुळे उपचार करताना या बेलामाईल इंजेक्शनसोबत किंवा हे जी अँटीबायोटिक्स आपण देतो त्याच्यासोबत एक कॅल्शियमचे इंजेक्शनसुद्धा आपल्याला द्यायचे आहे. तर आता तुम्ही स्क्रीनवर बघत आहात कॅल्डी ट्वेल्व या नावाचे जे एक इंजेक्शन आहे कॅल्शियम, हे सुद्धा आपण वापरायचे आहे मस्टायटिसच्या दरम्यान. आता गाईला मस्टायटिस झाल्यावर आपण डॉक्टरांना बोलवून योग्य तो उपचार करून घेतो, त्याने त्यांनी केलेल्या उपचाराने आपल्या गाईचा मस्टायटिससुद्धा कमी होतो. पण काय होते की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तिचे दूध वाढत नाही, म्हणजे पहिल्यासारखी ती दूध निघत नाही. अशा वेळेस आपण एक वेगळा उपाय आपण स्पेशल असा त्याच्यासाठी फॉर्म्युला करायचा आणि तो म्हणजे त्या गाईला एखाद्या चांगल्या कंपनीचे मिनरल पावडर अगदी प्रॉपर पद्धतीने दररोज देणे आवश्यक असते. आता सध्या मस्टायटिसमधून कवर होण्यासाठी किंवा कवर झाल्यानंतर स्पेशल अशा बऱ्याच मिनरलच्या पावडरी मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. त्यापैकी कोणतीही पावडर तुम्ही कमीत कमी पंधरा दिवस तरी वापरणे गरजेचे असते. जसे न्यूट्रीमास्ट असेल, मस्टिकाइंड असेल, मस्टाफास्ट असेल, मेमिडियन असेल, यापैकी कोणतीही पावडर नक्कीच वापरा. याने गाईचे दूध वाढेल, गाईची काशी व्यवस्थित होईल, घट्टपणा येणार नाही. या प्रकारे तुम्ही आपला उपचार झाल्यानंतर या पावडरींचा वापर करावा. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.